नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण Ashadhi Ekadashi विशेष अशी रताळ्याची फेणी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले रताळे, 4 ते 5 चमचे साजूक तूप, पिठी साखर पाववाटी, अर्धा चमचा वेलची पूड, बदाम पिस्त्याचे काप. प्रथम आपण आता रताळ्याचे साल काढून घेऊ. रताळ्याचे साल काढून झाले आहे. आता आपण किसणीने किसून घेऊ. त्या भांड्यात पाणी घेतले आहे, त्यावर आता बारीक किसणी ठेवून मी रताळे किसून घेते. रताळ्याचा किस पाण्यातच किसायचा, म्हणजे काळा पडत नाही. रताळे बारीक किसणीने किसून झाले आहेत. किस पाण्यात टाकला आहे मी, त्यामुळे छान पांढरा शुभ्र दिसतोय. आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ किस. किस पाण्याने स्वच्छ धुवून झाला आहे. मी आता एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे, त्यात आता रताळ्याचा किस काढून घेते. थोडं दाबून असं पाणी काढून घ्यायचं. रताळ्याचा किस मी या भांड्यात काढून घेतला आहे, थोडा मोकळा करून घेतला आहे. मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे, त्यावर आता मी 2 चमचे असे साजूक तूप टाकून घेते आहे. तापलेल्या तव्यावर मी आता हा रताळ्याचा किस असा टाकून घेते गोलाकार. असं जाडसर टाकून घ्यायचा आहे थोडा. कमी गॅसवर आपण आता हे भाजून घेऊ. रताळ्याची फेणी खालच्या बाजूने छान भाजून झाली आहे, असं रंग बदलला आहे. आता आपण उलथवून घेऊ. छान सोनेरी रंगावर भाजून झाली मस्तच. आपण दुसरी बाजू पण तूप टाकून छान भाजून घेऊ. दुसरी बाजूही छान भाजून झाली आहे. आपण आता ताटात काढून घेऊ.
आपण आता दुसरी पण फेणी टाकून घेऊ तुपात. अशा पद्धतीने आपण आता फेणी भाजून घेऊ. रताळ्याची फेणी तुपात छान भाजून झाली आहे. त्यावर आता आपण पिठी साखर टाकून घेऊ. मी छोट्या छोट्या आकारात केले, आपण मोठ्या आकारातही करू शकतो, जाड पण करू शकतो ह्याच्यापेक्षाही. थोडी थोडी साखर टाकून घेऊ आपण पिठी साखर. रताळे गोडच असतात. आता थोडी वेलची पावडर टाकते. छान लागतात हे फेणी गरम गरम. त्यावर आता मी बदाम पिस्त्याची काप टाकून घेते. छान साध्या सोप्या पद्धतीने रताळ्याची फेणी तयार झाली आहे. खायला खूप छान लागते. तर मग आपण पण ह्या पद्धतीने रताळ्याची फेणी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.